नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या 3 महिन्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तरी सध्या ऑगस्ट महिन्यात 1 तारखेपासून 1 ते 6 तारखेपर्यंत पावसाचा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर 1 तारखेला मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच जळगाव, अकोला, संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर, सोलापूर या ठिकाणी 1 तारखेला पडणार आहे. हाच पाऊस शेतकरी मित्र तसेच विदर्भ साईडला देखील पाऊस पडणार आहे. हा पाऊस येत्या 5 तारखेपर्यंत पावसात जोर राहणार आहे आणि 6 तारखेपासून पाऊस हा कमी प्रमाणात होणार आहे. तरी 2 तारखेला जळगाव, अकोला, नागपूर तसेच विदर्भ या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे आणि मुंबई, पालघर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडत राहणार आहे. तरी हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 5 तारखेपर्यंत पावसात जोर राहणार आहे. 3-4 तारखेंना जास्त पावसात जोर राहणार आहे आणि 4 तारखेला जवळजवळ मुंबई, पालघर, नाशिक, पुणे या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच 4 तारखेला जळगाव, अकोला या ठिकाणी देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस तसेच अकोला, संभाजीनगर, नांदेड, बीड, लातूर या ठिकाणी देखील 4 तारखेला पाऊस राहणार आहे. हाच पाऊस शेतकरी मित्र 5 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण आहे. 5 ते 6 तारखेपर्यंत पाऊस हा जास्त राहणार आहे, म्हणजे जोरदार पावसाच्या सरी येत राहणार आहे. 5 तारखेला नाशिक, मुंबई, पालघर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस चांगल्या जोरदारपैकी होणार आहे आणि 6 तारखेपासून पावसाचे प्रमाण हे कमी होत राहणार आहे. आणि हे पावसाचे प्रमाण कमी झाल्यानंतर पूर्ण ऑगस्ट महिना हा पावसाचे प्रमाण काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी म्हणजे सर्वसाधारण पावसाचे सरी पडत राहणार आहेत. 6-7 तारखेपासून पुढं पावसामध्ये थोडा खंड राहण्याचा अंदाज आहे. सांगली, कोल्हापूर, मुंबई, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पडणार आहे. आणि तसेच जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, जळगाव, संभाजीनगरचा वरील भाग या भागामध्ये तसेच नांदेड या भागामध्ये चांगला एकदम जोरदार पुढील 5 दिवसामध्ये पडणार आहे. आणि संभाजीनगरचा खालील भाग मुंबई, जालना, सॉरी संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, सोलापूर, लातूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप तुरळक राहणार आहे. कारण पावसाच्या सरी येत राहणार आहेत. पाऊस हा एकदम जोरदार होणार नाही, पण पावसाच्या सरी येत राहणार आहेत पुढील 5 दिवसामध्ये. आणि हाच पाऊस मित्र पुढील 10 दिवसामध्ये म्हणजे येत्या 10 दिवसात म्हणजे 12 तारखेपर्यंत सरासरी पाहिला असता जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि नाशिक, मुंबई, पालघर, पुणे या भागामध्ये पाऊस देखील जास्त प्रमाणात राहणार आहे. आणि संभाजीनगर, नांदेड, सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. म्हणजे सर्व 10 दिवसामध्ये जवळपास 50 मिली पाऊस म्हणजे हा पावसाच्या जोरदार सरी पडणार आहे. पाऊस हा अति जोरदार पडणार नाही, पण सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. आणि या मधल्या पट्ट्यामध्ये बारामती तसेच पंढरपूर या भागामध्ये एकदम सर्वसाधारण पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, पंचांगाप्रमाणे जर पाहायचं झालं तर आश्लेषा नक्षत्र म्हणजे आसाळका, आसाळकामध्ये वाहन हा गाढव आहे. गाढव असल्यामध्ये पाऊस हा पडतच पडत असतो आणि नसता तो निघून जात असतो. त्याप्रमाणे असा आसाळका नक्षत्रात पाऊस हा एकदम सर्वसाधारण असा पाऊस राहणार आहे. आणि हे आसाळका नक्षत्र 15 तारखेपर्यंत आहे, तरी 15 तारखेपर्यंत सर्वसाधारण पाऊस राहणार, म्हणजे एकदम साधारण. तसे पाहिलं असता आसाळका नक्षत्राच्या पहिल्या चरणामध्ये म्हणजे 5-6 तारखेपर्यंत सर्वसाधारण पाऊस राहणार, तिथून पुढं पाऊस प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि तसे पाहिलं असता मघा नक्षत्र, नंतर हे मघा नक्षत्र, मघा नक्षत्रामध्ये वाहन कोला आहे आणि कोला वाहनामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी असते, म्हणजे एकदम खूप कमी असल्या. आणि हा नक्की नक्षत्र जवळपास पाहिलं असता 29 तारखेपर्यंत आहे. त्यामुळं ह्या नक्षत्रात देखील पावसाचे प्रमाण एकदम अल्प असं पावसाचे प्रमाण आहे. तर म्हणजे सरासरी अंदाज पाहता ऑगस्ट महिन्यात पाऊस हा एकदम कमी प्रमाणात आहे. आणि नंतर पाहिलं असता नंतर हा श्रावण महिना सुरू होतो. म्हणजे आज नंतर नक्षत्र हे पूर्वा नक्षत्र निघत आहे आणि पूर्वा नक्षत्रामध्ये वाहन हे उंदीर आहे. म्हणजे हे नक्षत्र ऑगस्टच्या 30 तारखेला निघत आहे. त्यामुळं तेथून हे ऑगस्ट महिना तरी पावसाचे वातावरण एकदम खूप कमी आहे. परंतु सप्टेंबर महिन्यात पूर्वा नक्षत्र वाहन उंदीर असल्यामुळे ते 15 दिवस देखील पावसाचे प्रमाण खूप अत्यल्प राहणार आहे, एकदम कमी असे पावसाळा कमी असा राहणार आहे. परंतु नंतर हे उत्तरा नक्षत्र, पूर्वाच्या नंतर उत्तरा नक्षत्र निघतात आणि उत्तरा नक्षत्रामध्ये वाहन हे हत्ती आहे. तरी शेतकरी मित्रांनो, उत्तरा नक्षत्रात म्हणजे उत्तरामध्ये पाऊस हा एकदम जोरदार आणि चांगला पाऊस राहणार आहे. जिथे ज्या ठिकाणी पाणी झालं नाही त्या ठिकाणी पाणी होणार आहे, असा हा पाऊस उत्तरा नक्षत्रामध्ये राहणार आहे. जवळपास हे उत्तरा नक्षत्र 13 तारखेला सुरू होते आणि हे 13 तारखेला सुरू झाल्यानंतर हे नक्षत्राचा समाप्ती हे पुढील 15 दिवसांनी होते. म्हणजे हे नक्षत्र 26 तारखेला संपत आहे. म्हणजे जवळपास हा सप्टेंबर महिना, म्हणजे सप्टेंबर महिन्यात सप्टेंबर महिन्यात 13 तारखेपासून 13 ते 26 ह्या दरम्यान पाऊस हा चांगला राहणार आहे आणि परत पावसाचे प्रमाण हे 26 तारखेपासून पावसाचे प्रमाण खूप कमी कमी होणार आहे. कारण नक्षत्र हे हस्ता नक्षत्र आहे ना, हस्ता नक्षत्रात वाहन हे मोर आहे. मोर असल्यामुळं पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी असते. या सप्टेंबर महिन्याच्या 26 तारखेपासून पाऊस एकदम खूप कमी राहणार आहे आणि सप्टेंबर महिना झाल्यानंतर ऑक्टोबर महिना निघतो शेतकरी मित्र, सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये वाहन हे हस्ता नक्षत्र असल्यामुळं ते वाहन हे मोर आहे. त्या मोर वाहनामुळं ऑक्टोबर महिन्यात देखील पाऊस एकदम खूप कमी राहणार आहे. म्हणजे हा नवरात्रीमध्ये पाऊस राहणार आहे, खूप कमी राहणार आहे. ते आपण पाहतात की या नवरात्रामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी राहणार आहे. परंतु त्याच्यानंतर नवरात्रामध्येच चित्रा नक्षत्र निघतात आहे. 10 तारखेला चित्रा नक्षत्र निघतात आणि चित्रा नक्षत्रामध्ये वाहन हे म्हैस असल्यामुळं यावर्षी ऑक्टोबर महिन्यात देखील चांगला जोरदार पाऊस असा हा पडण्याचा या पंचांगाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्रांनो, म्हणजे पाऊस हा सरासरी ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे तिन्ही महिन्यात पावसाचे प्रमाण राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यात देखील पाऊस हा चांगला जोरदार राहण्याचा अंदाज आहे. 10 तारखेपासून पुढं 1, 2, 4 दिवस का होईना पाऊस हा चांगला राहणार आहे. तरी आणि सप्टेंबर महिन्यात देखील 13 तारखेच्या नंतर सप्टेंबर महिन्यात 13 ते 26च्या दरम्यान चांगला पाऊस राहणार आहे, उत्तरा नक्षत्र असल्यामुळं. आणि सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, परंतु पावसाच्या सरी थोडाफार पडत राहणार आहे. तरी हा शेतकरी मित्र आपण अंदाज लक्षात ठेवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.